आणि लोहा कंधार मतदारसंघात जी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या संदर्भानं माझ्या सर्व पत्रकार मित्रांनी स सर्व बाबी या शासनाच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. माझ्या जन्मापासून आजपर्यंत जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस दुर्दैवानं लोहा कंधार मतदारसंघाने जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झाला. एकोणतीस तारखेला सहा तासामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं होतोच्या नव्हतं झालं. त्यानंतर सातत्यानं तीन महापूर आले. परवाला एकशे चोवीस मिलीमीटर पाऊस तीन चार तासामध्ये झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं. अनेकांची जनावरं दगावली, थोड्याफार म्हणजे जीवितहानी पण थोडी नैसर्गिकदृष्ट्या झाली. दुर्दैवानं लोहा शहरासारख्या शहरामध्ये शंभर दीडशे मोटरसायकली वाहून गेल्या. अशा पद्धतीचं भयानक विदारक चित्र या निमित्ताने निर्माण झालं. मी एक कार्यकर्ता म्हणून सकाळी सहा वाजल्यापासून ते जेवढे गावं शक्य होतील त्या ठिकाणी जाणं, धीर देण्याचा प्रयत्न केला. पण धीर देण्याच्या पलीकडचीही परिस्थिती निसर्गाने निर्माण केली. तेव्हा शासनाने या शेतकऱ्यांना धीर दिला पाहिजे, शासनाने तातडीची मदत जाहीर केली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, आदरणीय शिंदेसाहेब आणि सरकारकडे करणार आहे. यापूर्वी निवेदनाद्वारे माझं मत मी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आता कशाचीही वाट न पाहता सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, अशी माझी आग्रहाची एक कार्यकर्ता म्हणून विनंती राहणार आहे. असं आहे की मांजरा परिवाराने एकतीसशे पन्नास रुपये भाव जाहीर केलेला आहे. त्याच पद्धतीचा भाव NANDED जिल्ह्यामध्ये भावरावणी आणि इतर ठिकाणी द्यावा असं जे तुमचं मत आहे. खरं तर अशोकराव नेहमी देशमुख मंडळीला दाबण्याचा प्रयत्न करतात, ते दबतात की नाही मला माहिती नाही, पण अशोकरावांना खरंच देशमुखांना दाबायचं असेल तर एकतीसशे पन्नासपेक्षा अधिकचा भाव देऊन शेतकऱ्यांची दिवाळी साजरी करावी अशा पद्धतीची विनंती आहे. परवा त्यांचं मी एक स्टेटमेंट वाचलं की सहकारी संस्थेमध्ये राजकारण करू नये. तर एक मित्र म्हणून मला त्यांना एवढंच सांगायचं की कारखाना स्थापन झालं तसं तुमच्या ताब्यात आहे. कारखान्यामध्ये कोणी राजकारण करत नाही. चांगलं वाईट हे तुमच्या नशिबात आहे. आणि कारखाना किती फायद्यात आहे, कारखाना कशा पद्धतीने चालतो, कारखाना काय भाव देऊ शकतो, हे त्यांनी शेतकऱ्यांना सांगून त्यांनी वर्चस्व निर्माण करावं अशा पद्धतीचं माझं मत आहे.
तुम्हाला वाटते का भाव मिळेल भेटेल म्हणून?
त्यांनी द्यायला पाहिजे की गेले अनेक वर्ष झाले एवढे सत्तेत आहेत आणि सत्तेतला कारखाना म्हणून लोक जर त्या कारखान्याकडे बघतायत. शेजारच्या लातूर जिल्ह्यामधला कारखाना एकतीसशे पन्नास देऊ शकतो, मग नांदेडचा का देऊ शकत नाही? आणि देऊ शकत नसेल तर त्यांनी खुलासा करावा की मी या कारणामुळं देऊ शकत नाही.